नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर पहिले आपल्या पाठीमागच्या व्हिडिओला तुम्ही खूप सपोर्ट केला, खूप व्ह्यू व्ह्यू मिळालेले आहेत बघा. आणि आपला चॅनल असाच बघत राहा आणि बघत बघत एक एक लाईक करत जा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. चला, आजची जी घटना आहे ती भयकथा आहे किंवा भूतकथा आहे आणि ती तुम्ही लक्ष देऊन ऐका, कारण की खरंच अजूनसुद्धा जगात कलियुग चाललंय किंवा आधुनिक दुनिया झाली, विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे, तर विज्ञानाने माणसाची सर्व गोष्टी सोप्या केलेल्या आहेत. पण ह्या सध्याच्या युगातसुद्धा भूतं आहे ती, जसं चांगली शक्ती आहे, देव आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तशीच भूत आहे ती निगेटिव्ह एनर्जी आहे. हे आपण कुठे ना कुठं लक्षात घेतलं पाहिजे की रात्रीचं फिरताना पौर्णिमा असू द्या किंवा अमावस्या असू द्या किंवा रात्रीचं टाळलं पाहिजे, कारण की कधी कुणासोबत काय घडल आणि निगेटिव्ह एनर्जी कधी बाहेर निघल आणि आपल्याला त्रास देईल ते सांगता येत नाही. तर चला, अशीच एक घटना आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे आणि ती घटना ऐकल्यावर तुम्हीसुद्धा चकित होताल किंवा रात्रीचं फिरण्या फिरायला निघताना किंवा अमावस्या पौर्णिमेचं बाहेर निघताना विचार करून निघताल. घटना खूप दिवसापूर्वीच नाही, गेल्या वर्षी आमच्या इथं ऊसटोळ्या येते त्या बघा, बीडकडली जालन्याकडली टोळी येते ऊसाची, त्यांचा मुकदमा असतो. आमच्या इथली माणसं ट्रॅक्टर जे ट्रॅक्टरवाले आहेत ती टोळ्या करते ती, आणि ह्या टोळ्यांचा एक ड्रायव्हर असतो ज्या ट्रॅक्टरचा, जो ऊस वाह्याला शेतकऱ्याच्या शेतातला जो टोळीवाल्यांनी किंवा त्या नगऱ्यांनी भरून दिलेला ऊस आहे तो ड्रायव्हर कारखान्यावर पोच करत असतो आणि कारखान्यावरून रिटर्न मोकळा येत असतो दुसऱ्या दिवशी अजून ऊस नेण्यासाठी. घटना आमच्या इथलाच ड्रायव्हर आहे, आमच्या इथल्या पंचक्रोशीतला, आणि त्याच्यासोबत घडलेली. ड्रायव्हरचं नाव दिनेश. तर हा दिनेश मोठ्या मालकाच्या ट्रॅक्टरवर कामाला होता आणि कामाला असल्यामुळं त्याची उचल बी होती, उचल घ्यायचं पैसं. आणि मग तुम्हाला माहिती आहे ड्रायव्हरची लाईफ कशी असते, त्याला रात्र दिवसभर गाडी चालवावं लागते, जा म्हणलं की जावं लागतं, ये म्हणलं की यावं लागतं. पिकअप ड्रायव्हर असू द्या, ट्रॅक्टर ड्रायव्हर असू द्या, ट्रक ड्रायव्हर असू द्या, कुटुंबासोबत त्यांना सुखाचं चार घास बसून खाता येत नाही तर त्यांच्या कामामुळं.
आपल्या देशात खूप बिकट अवस्था शेतकऱ्याची आणि ड्रायव्हरची बघा. शेतकऱ्याला बी रात्रीचं लाईट सरकार सोडतं, रात्रभर बिबट्या साप यांची भीती न बाळगता त्याला शेतात दारी धरावं लागते, ती पिकांना पाणी द्यावं लागतंय. तसंच ड्रायव्हरला बी घरच्यांचा किंवा रात्रीचा विचार न करता मालक जा म्हणला की पैशासाठी त्याच्या नोकरीसाठी त्याला जावंच लागतंय. असंच तो ऊस भरला नगऱ्यांनी की तो कारखान्यावर व्हायचा. कारखान्यावर जात असताना शेतापासूनचं कारखान्याचं अंतर अंदाजे नव्वद ते शंभर किलोमीटरचं, नव्वद किलोमीटरचं अंतर असल्यामुळं आणि दिवसभर काय करते ती नगरी पाच वाजेपर्यंत तोडते ती आणि पाचपासनं दहा अकरापर्यंत भरते ती. दोन टेलर दहापर्यंत बायासुद्धा आमच्या डोळ्याने मी माझ्या डोळ्याने बघितले, बायासुद्धा लेकर रडते ती फडाचा अंधार पडल्यावर बायासुद्धा मोळ्या घेऊन चढते त्या. त्या कष्टाला सलाम आहे माझा, नगऱ्यांच्या कष्टाला, ड्रायव्हरच्या कष्टाला. कारण की खरं पैशाचं चीज ही नगरी लोकांच्या कष्टातून घामातून खरंच ते पैसा कमवते. जे एसीत बसून ठेकेदार आहे ती, व्यवसाय आहे ती, काळा धंदा करते ती, ती आहे ती, त्यांना अजिबात पैशाची किंमत, खऱ्या पैशाची किंमत जर तुम्हाला बघायची असलं तर तुम्ही कधीतरी ऊसतोडीतले नगरीची फड असतो ना चालू, तिथं येऊन बघा. अहो दोन दोन चार चार महिन्याची बाळं जुळी करते ती उन्हात, लाकडं रावते ती, जुळी करते, त्याच्या वाड टाकते ती आणि त्याला झोका देते ती आणि जाते त्या बाया मोळ्या बांधायला, वाडं बांधायला. अख्खा दिवस ती बा लहान लहान छोटी दोन दोन वर्षाची बाळं, तीन तीन वर्षाची बाळं त्या लहान बाळाला सांभाळते. आणि रात्रीच्या दहा अकरा वाजल्या तरी बी ते शेतातच असते. मग तिथनं कधी जाऊन करत असतेली, खात असतेली. आणि पहाटे चारला तर त्यांचा अजून दुसऱ्या दिवशी दिनक्रम दिनक्रम सुरू होतो बघा. पहाटे चारला उठते. खूप कष्टाचा पैसा. माझं म्हणणं काय आहे, नगरी म्हणजे खूप कष्टाचा पैसा आहे. असाच हा ड्रायव्हर खेप भरली. आपल्या मेन गोष्टीवर येऊया. खेप संध्याकाळी दहाला फडातनं ट्रॅक्टर बाहेर निघाला. ट्रॅक्टर बाहेर निघाला आणि ड्रायव्हरला शेतकऱ्याने दोनशे रुपये दिलं. आता तर डबा बी द्यायचं बंद झालं, ते पहिले डबं द्यायची, आता तर डबं देत नाहीत, पैसे देते ती. आणि हा काय दिनेश व्यसनी नव्हता, निर्व्यसनी पोरगा होता, अत्यंत कष्टाळू. आईवडिलांचं जीवन अगदी गरिबीत गेलेलं, मोलमजुरी करून आईबाप जगत होती. तसंच तो कष्टाचा मुलगा. मग हा व्यसनी नव्हता, चांगला होता. गे घेतलं दोनशे रुपये घातलं खिशात, मला भूक लागल्यावर जेवा येईल रस्त्याने. बरोबर गाडी रस्त्याला निघसतो, ट्रॅक्टर दोन्ही बाहेर काढसतो करसतो, अकरा जाग्यावर त्याला वाजल्या, अकरा वाजल्या केली चालू, ट्रॅक्टर केला चालू, धरला रस्ता कारखान्याचा. नव्वद किलोमीटरचा कारखान्याचा रस्ता असताना त्या दिवशी पौर्णिमा होती.
पांढरं शिपट आबाळ, चंद्र, उजेड थोडाफार, आणि ह्याने आपली गाणी लावली ती चाललाय. तीस किलोमीटर गेल्या गा गावापासून गेल्यानंतर भयान शांतता हायवेला बघा. दुकानं बिकानं बंद होते ती, ढाबं बंद होते, तर काय काय सर्रास ढाबा एका दुसरा चालू असतो, नाही तर सगळं ढाबं दुकानं पानशॉप बंद होते ती. आणि एका चढावर गेल्यानंतर त्याच्या ध्यानात असं आलं की कोणतरी मागं उभा राहिले त्याच्या त्या टायली जोडलेल्या असतो का तो भाग, ट्रॅक्टरला टायली जोडलेला भाग लोखंडाचा, त्याने मागं वळून बघितलं, इतकी भयानक एक बाई, चेहरा दिसत नव्हता, केस सगळी तोंडावर, कपडे बी काळी आणि बाई बी काळी, आणि दिसत तर काय शरीराचा तर एक पण पार्ट दिसत नव्हता. त्या केसावर ओळखलं की त्याला त्यांनी बाई, आणि त्याच्या लगेच लक्षात आलं की भूत आहे. लगेच त्यांनी गजानन महाराजाचं सुरत म्हणायला सुरुवात केली. तो गजानन महाराजाचा भक्त होता, आपल्या शेगावचं गजानन महाराज. त्याने मग गजानन महाराजाचा मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्याला भीती वाटायला लागली, तरी बी ट्रॅक्टर त्याने काय बंद केला नाही, गाण्याचा आवाज कमी केला, चालवतोय चालवतोय, त्याला दम निघाला ना. त्याने मागं पाठीमागं बघितलेलं, त्याने अजून एकदा बघितलं गायब. मला बरं झालं बाबा, ब गायब. आणि त्याने असं मागणं पुढं बघस तर आहे का नाही, मागं नाही म्हणतोय म्हणतोय मनात बरं झालं. तर ते ते डिझेल होते ते का पुढं बोनेट असतं बघा ट्रॅक्टरचं, त्या बोनेटवर बसली ह्याच्याकडे तोंड करून, ट्रॅक्टरचं चालू आहे, ह्याचं हात पाय थरथर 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 कापायला लागलं. त्यानंतर गजानन महाराजाचा मंत्र जप सुरू केला. ट्रॅक्टर चालवतो, काय करायचं कळना. एक त्याचं मन म्हणायचं थांबव, पण मला थांबवलं तर मला जर घोळलं तर ट्रॅक्टर चालू ट्रॅक्टर चालू दमा दमा चालवतो, तिच्याकडे बघायचा इकडे तिकडे बघायचा. दोन मिनिटांनी गायब झाली बोनेटवरली. उरा दिसायची बंद व्हायची, दिसायची बंद व्हायची. तिसऱ्या बारीनं त्याला कुठे दिसली असेल, पुढचा ट्रॅक्टरचा टायर चालतोय का, आता ट्रॅक्टरचा टायर जरी जमाने असला तरी ट्रॅक्टरचा टायर पळणारच आहे ना. ट्रॅक्टर पोहतोय, मागं दोन टायल्या आहेत त्या उसाने गज भरलेल्या, तर त्या टायरला अशी एखादा कापड गो एखादा कागद चिटाकल्यावर टायरसोबत कसा आता भिंगतो गोल गोल गोल, तशी ती बाई त्या टायरला चिटकून अशी गोल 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 भिंगायची. दोनशे मीटरपर्यंत जास्त त्याला ती दिसायची. मग तर ह्याला घामच फुटला, दर दरून ह्याच्या अंगावर काटा आला, इतका भ्याला, काय करावं काय करावं त्याला काय सुचना. तरी त्याने गजानन महाराजाचा जप काय बंद केलं नाही. काय का होईना मला मेलं तरी चालतं. गजानन महाराजाचा दहावा केला. आणि काही वेळाने बघा तिची सीमा असेल किंवा तिची बाँड्री असेल त्या बाईची, की पुन्हा ती गायब झाली, दिसायची बंद झाली. आला गेला त्या तिथं जेवला नाही काय नाही. जोडीदाराला सांगितलं कारखान्यावर गेल्यावर असं असं घडलंय. मग ते दुसऱ्या दिवशी जोडीदाराच्या पाठीमागं ट्रॅक्टर घेऊन घरी आला. दिवसा काय नव्हतं, येताना त्या रस्त्यावर बघितलं कुठं काय नाही.
घरी आल्यावर घरी आल्यावर त्यांनी भ्याला. मग त्यांनी काय म्हातारीला सांगितलं ना आईवडिलांना, म्हणला सांगितलं तर उगाच भेटेली, आपलं रोजचंच काम आहे म्हणला, एका दिवशी घडलं म्हणून काय होतंय. दुसऱ्या दिवशी बी ट्रॅक्टर भरला, गेला, निघाला. बरोबर तिथं गेलं की ती बाई त्याला दिसली. दुसऱ्या दिवशी कशी दिसली, हात करायची, उभा राहू द्या म्हणायची. तर हे ट्रॅक्टरच उभा केला ना, त्याने ओळखली कालचीच आहे म्हणून. बरोबर नाही त्याने उभा केली की ती बाई दुसऱ्या दिवशी पण बोनॅटवर बसली. बोनॅटवर बसायची, घडीत गायब व्हायची. घडीत तिथं ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरच्या शाये शेजारी किन्नरचं असतं बघा, साऊंड ठेवाय असतं किंवा माणूस बसायला असतं, तिथं येऊन बसायची. दुसऱ्या दिवशी बी त्याला तीच घटना घडली. एक किलोमीटरच्या दोन किलोमीटरच्या आसपास ती बाई दिसायची तेवढ्यात, आणि झाली गायब. दुसऱ्या दिवशी बी हा खूप भ्याला, खूप भ्याला, तरी बी त्याने घरी सांगितलं नाही. तिसऱ्या दिवशी बी अजून रात्रीचं जे पहिल्या दिवशी घडलं तेच तिसऱ्या दिवशी बी घडलं. ती बाई दिसलीच त्याला, बोनॅटवर दिसलेली, त्या चाकासंग भिंगलेली. आता मात्र ह्याच्या पायाखालची जमीन हादरली. म्हणला हे मला जाम धरलंय म्हणला बाईने. आणि त्याचं एवढं होतं की ती आली दिसली किंवा ती नसली तर ती गजानन महाराजाची गाणी लावायचा, मंत्र लावायचा ट्रॅक्टरला. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याने साऊंडलाच गाणी लावली होती, गजानन महाराजाचं मंत्र लावलं होतं, तोंडातल्या तोंडात स्रोत म्हणायचा. त्याच्यामुळे त्या बाईने त्याला काय हानी पोचवलेली नाही, फक्त ती तपलं अस्तित्व दावायची आणि भीती दावायची. मग तिसऱ्या दिवशी बी दिसल्यानंतर ह्याने पक्क वळखलं की हिनं आपल्याला पछाडलेलं आहे. आणि मग तो घरी आला दुसऱ्या दिवशी दुपारी, तिसऱ्या दिवशी दुपारी घरी आला, खूप तापला आणि जायचंच नाही म्हणलं ट्रॅक्टरवर. घरच्यांनी विचारलं, घरच्यांना त्यांनी सांगितलं असं असं घडलंय. मग म्हातारीनं आपलं तुकड्याचं बघितलं आणि टाकला त्याच्यावरून तुकडा आणि दिलं टाकून. तेव्हापासून तो ट्रॅक्टरवर जायचं, त्यांनी तो काम ते कामच सोडलं रात्रीचं जायचं. मालक आला म्हणला माझी उचल, मला तुमची उचल देऊन टाकतो मी, पण मला काय ट्रॅक्टरवर जायचं नाही, रात्रीच तर जायचंच नाही म्हणला. आणि अशा खूप घटना आहेत त्या, जे भूतांचं अस्तित्व सिद्ध आताच्या युगात सुद्धा सिद्ध करतात. पण आजकालची तरुण मुलं मानाय तयार नाही ती. त्यामुळं तो गजानन महाराजाचा भक्त होता किंवा गजानन महाराजाचा स्रोत म्हणायचा, म्हणून त्याचा जीव वाचला गजानन महाराजांमुळं. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.